तर नमस्कार आणि शुभ सकाळ मंडळी, तुम स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज मी आणि बाबा चाललोय काजूना आणि आता वाजले सकाळचे सात. आम्ही दोघंच चाललोय, कारण की मम्मी पप्पा आणि ताई गेलेत मामाकडे, कारण की तिकडे मामाची वाडी पूजा होती काल. आणि आत्या, दोन्ही आत्या आल्यात, त्या शोभात्याच्या सासरी गेल्यात. बाबा सासर कुठे शोभात्याचं? त्रिशूळ, त्रिशूळ साखरी तिकडे गेल्यात, कारण की त्यांच्याही म्हणजे गोंधळ होता काल, तिकडे गेल्यात, म्हणून आम्ही दोघंच चाललो आता. मी पण झालो तयार, म्हणजे टोपी दिली आहे, कारण की ऊन खूप असतं म्हणून टोपी दिली आहे अंपायर बिली बॉन्डनसारखी. आणि आईनी चॉकलेट दिलं नाहीत रस्त्यात खायला मध्ये मध्ये. आणि बाबा पण आता तयारी करतात, म्हणजे पिशवी जमा पिशवी वगैरे किंवा गुरकू ज्याने आपण काजू काढतो ती सगळे बघतायत. आणि त्यानंतर मग आपण आपल्या पुढील नाही नाही त्यानंतर मग आपण डायरेक्ट निघूया काजूना.
मार्का नाही आला काय
तर नाही आमच्या पंजोबा पंजींची समाधी आहे
हे काजू जाम लागली होती.
ही. बाबांनी बघा गुरकू घेतले.
आपल्याच काजू आहे.
हम्म
एक एक पोटात पुढे एक आहे, तिथं कलम आहे, बघितलं हे कलम
होय. स्वरा मुंबई जायचं म्हणून आंबे जमवायला ही काजू काजू जमवतेस काय?
कोण हातात घ्यायचा, काजू टाकून द्यायची खाली.
<laughs>
बोर्ड पिशवीत जमा करायचा, काजू टाकून द्यायची खाली. आम्ही तसाच करतो.
हा खारकोंडीच्या घरट्याचा
घरचा बनवते तसा.
ह्याचा काय ह्याचा घरटा बनवते खारकोंडी, तुम्ही बघितले असेल मंडळी.
खारी खारी म्हणतात ना आम्हाला, खारी काही
खारुताई खारुताई. <laughs>
तिच्या घरच्याचा
आणि हे बघा मंडळी करवंद, तर कच्ची आहेत पण वरती काली मैना, कोकणची काली मैना बघा अर्धी पिकली, म्हणजे पिकायला सुरुवात झाली.
काली महिना, कोकणची काली महिना
करवंदासाठी सुद्धा यावं लागेल आता एक दिवस, कारण की करवंदाची चटणी खूप मस्त लागते आणि अशी करवंद सुद्धा खूप भारी लागते. पण एकदा पाऊस पडून गेला तर मग ते त्या कीड लागल्यावर खराब होतात ते, त्याच्या अगोदर एकदा आपल्याला यावं लागेल.
लागले.
तर मंडळी या जागेला आम्ही वाकडकोंडी असं म्हणतो. इथे बघा, इथे मोठ्या मोठ्या दगडी आहेत आणि त्याच्या बाजूला वाहणारं पाणी बघा.
आता उन्हाळा असल्यामुळे पाणी आटलंय थोडं, पण पावसाळ्यात खूप असतं इथं पाणी. तर मंडळी, ही जी जागा आहे त्या जागेला म्हणजे वाघबारशी, जेव्हा दिवाळीत वाघबारशी होते, तुळशीची लग्न, त्या टायमाला वाघबारशी होते आणि तिकडे तेव्हा इकडे वरती जेवण बनवतात. म्हणजे जी लहान पोरं असतात त्यांना, म्हणजे इथे नदी आहे खाली, तुम्ही बघ बघितली असाल, त्या नदीत माती नदीची व भुरी, त्यांना भुरी लावतात, वाघ बनवतात आणि त्यांना पिटलतात सीमेपर्यंत. आणि नंतर आल्यावर इकडे गोठणीवर जेवण बनवतात. जाऊया पुढे. मंडळी, ही जागा बघा ना कसली डेंजर वाटते. ते एकटा आल्यावर कशी फाटेल कोणाची. हे बघा. आणि बोलत होतो ना त्यांना, म्हणजे जे वाघबारशी टायमाची पोरं येतात त्यांना इथे नदीत माती वगैरे लावतात, भुरी असेल तर भुरी लावतात अंगाला. आणि सीमेवरती म्हणजे I guess आम्ही येताना तुम्हाला दाखवू, तिकडे पूल आहे, तिकडे त्या सीमेवरून त्यांना इथून त्यांना तिथपर्यंत पिटलतात. आणि मग आल्यावर तिकडं गोटणी जी मगाशी तुम्हाला जागा दाखवली मी, तिकडे आल्यावर जेवण बनवून ते जेवतात. बघा ही जागा आहे. आणि मंडळी, ही आईने चॉकलेट दिलेला रस्त्यात वाटेवर खायला, ते आता खाऊया.
ठोकायचे असते. अहो लय मासे लय असते.
हा थंड थंड पाणी, सकाळ सकाळी आलोय ना, थंड पाणी. तर मंडळी, आता फायनली आम्ही आमच्या काजू खाली आलोय. मंडळी, जो आता दोन तीन दिवसापूर्वी जो पाऊस लागला आणि वारा पण खूप जास्त होता, त्यामुळे ज्या काजू आहेत त्या खाली पडल्यात, त्या खाली जमावे लागतील. म्हणजे इथं तुम्ही बघू शकता पातेरा पण खूप आहे, त्याला आता साईड करून तिथं त्याच्या आतमध्ये शोधावं लागतील कुठं पडल्यात कुठं नाही. आणि नंतर मग कुठे असतील झाडावर तर ते या गुरकुने काढावे लागतील. आता लगेच काढूया आणि तुम्हाला दाखवतो काजू किती भेटतात. आता बघूया आपल्या काजू खाली. तर हे बघा मंडळी, अशा खाली काजू पडलेले असतात.
हे टाकायचे तुला पाहिजे तर
हे बघा, ही एक, ही एक अशा खाली पडलेल्या असतात. मग आता जमूया आपण,
का पांढरी पिशवी घे.
ना घेतो मी ही पिशवी घेऊया, ह्याच्यात जमूया आपण या पिशवीमध्ये.
आता इथं बा
तर मंडळी, ह्या काजूंवरने एवढ्या एवढ्या खाली भेटला काजू, या काजू झाडाच्या खाली. चला आता पुढे बघूया, जाऊया. दम पण खूप लागलाय, थोडं पुढे जाऊन पाणी पिऊया आणि मग पुढे जाऊया.
हा फणसाच्या झाडाचा फणस
तर मंडळी हा बघा, फणसाच्या आडव्यावर फणस बाग एवढे लागलेत. मला झूम करून दिसेल का? एक मिनिट हा. हे बघा, हे बघा किती फणस लागलेत.
काय बनणार.
पण वाडीपासून खूप लांब असल्यामुळे कोणी येत नाही इकडे, पण खूप फणस लागलेत. चला, किती वाजलेत?
अकरा आठ झाले, अकरा वाजले.
अकरा वाजलेत. दुपारी ऊन पण खूप झालं आता. आता जाऊया इथून आपण पुढे.
आता बोन पाड आवाज
हां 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 पाठतो. चला तर मंडळी, आता वाजले सव्वा अकरा आणि बॅटरी पूर्ण डाऊन झाली. बाबा इथं जमवतायत अजून काजू.
ते डाऊन झालं.
दमलोय मी खूप.
नाही,
मग पाणी बिणी पितो आणि मग जाऊया वरती.
ठीक आहे.
चला मित्रांनो, मध्ये मध्ये दमल्यावर अशी करवंदा भेटली ना, खूप भारी लागतं. म्हणजे चव तर एक नंबर, गोड गोड एकदम मस्त.
मी ती कातलाची ना म्हणून गोड आहे.
हम्म कातलाचे.
त्या मा किती त्याच्याकडे गेले असता ना वर
हम्म कुठं?
गवळवाड्याकडे, त्या कातला लय गावले असती, गोड गोड एकदम.
हम्म मस्त गोड गोड नाही.
कातलाच्या करवती ना त्यांना.
हम्म मस्त आहे. चला तर बांबा बाबा
आंबा तर ह्या रानात नाही, ते खाली गेले मोठा आंबा इथे बारका.
पिशवी बांधतात आणि ती पिशवी घेऊन मग जंगलातनी पुढे एक काजू आहे त्याच्यावर जायचं. नंतर तिकडून मग हातपाय धुवून घरी. चला डोक्यावर काजू.
मी पुढे हो,
चला. हा नाही जातो.
मी पुढे हो,
चला
वापस चल.
मंडळी, मला एक प्रश्न पडलाय. आता माझी थोडा पुढं चालत आलं तर एवढी फाटली. हा, पूर्वीची लोक एवढं पूर्ण एक एक डोंगर कसा चढून येत असतील.
इथं खाली.
हे हे बाबांनो, तुम्ही आधी इथे शेती करायचात ना?
हा, हे आता आपण काजू जमावतो ना, तिकडे नाचणी असायची
इथं सगळं मित्रांनो तुम्ही बघता ना जंगल, इथं स इथं आधी नाचणी नाचणी असायची.
डोंगर
हा पूर्ण डोंगर इथून पूर्ण नदीपर्यंत, म्हणजे विचार करा. आता इथं पूर्ण जंगल, कारण की कोण लोक
साती टेकव
कोण लोकच जे होती जास्त करून सगळी मुंबईला शिफ्ट झाली.
रानात त्याचं एक
माझी पोरं फक्त म्हातारे म्हातारे आहे तिकडे, ती पण एवढ्या जंगलात नाही त्यांना यायला खूप हे होतो, म्हणून ते येत नाही.
तिथे वाकून जाशील.
चला हा जातोय. मित्रांनो, बाबा पुढे असले का टेन्शन नाही, मस्त कोणाची जागा कुठे आहे ते सांगत जातात. आणि मध्ये काय काटेरी झाड वगैरे असेल वाटेत तर ते त्याला तोडून पुढे जातात, मग मला म्हणजे जागा करून देतात. आणखी जंगल खूप वाढलंय, सो चालायला जागा नाही म्हणून. हे बघा, आता वाकून बिकून जायला लागतंय. दमले बाबा पण एवढा चालून चालून दे.
पाणी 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 पितो.
थंड मस्त माठातला पाणी आणलंय. हा दे पाणी दे.
दमलव ना पहिलीकडे जाऊन.
हा दे तांब्या दे.
हा तांब्या घे, गलास घे, काय पाणी मी पण बसता.
हा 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 बस बस.
काय भारी शुभम तेच सांगे, पहिलीकडे आधी पहिले जाऊन ये, मग बाकीचा काय आहे तर आहे.
हम्म होय होय.
बाबाच पण दमलं दमलं गडी आता घरा गुडगुडी.
मग
आणि पाणी पिरू
हा
घेऊन गेली बसता नाही.
त्या खांद्या ते मी बघीन चौकात. हे बघ, अरे शुभम Niwate गेला, मला वाटलं कंटाळतोय
हे बघा मंडळी, एवढ्या काजू जमवल्या आम्ही आज.
शुभम ना बाबाच नाही, बाकीची पण मग फिरायला गेली ती
बाकीचे फिरायला गेलेत.
चौपटीला.
चल तर मंडळी, कसा वाटला आजचा व्लॉग नक्की सांगा. आणि मेन म्हणजे तुम्ही बघितलं असेल आता आमची जी शेती आहे म्हणजे काजूची झाडं वगैरे आहेत ती नदीच्या म्हणजे पलीकडे आहेत आणि तिकडे जायला आणि यायला खूप वेळ लागतो आणि खूप म्हणजे बोलतात दम दमल्यासारखं होतं खूप एवढं चालत, पण ती पण एक वेगळीच मजा आहे. आणि मला मेन म्हणजे तुम्हाला हे दाखवायचं की गुरकुनी काजू कशा काढतात म्हणजे झाडावरनी. पण यावर्षी तुम्ही बघितलं मे महिन्यातच पाऊस आला, सो म्हणजे वारा एवढा होता की ज्या काजू आहेत त्या खालीच पडल्या, म्हणजे आम्हाला खालीच जमवायला लागल्या. पण मला मेन म्हणजे ते दाखवायचं होतं. पण तो पण एक चांगला म्हणजे एक्सपिरियन्स भेटला की म्हणजे कसं काजू जमवतात वगैरे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.